मित्रांनो नमस्कार. पाटील गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 3 पाटी आणि 1 बोकड. हे पहा, सुरुवातीला ही पहा 3 मधली ही एक पाट, बाकी पुढे पाहूयात. ही पाट आहे 4.5 महिन्याची, वजन 30 ते 35 किलोच्या आसपास, कानाची लांबी 14 inch. Top quality Beetal quality आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. यानंतर ही पहा दुसरी पाट, ही आहे 3 महिन्याची, वजन 25 किलो, वय 3 महिने, वजन 25 किलो, टॉप क्वालिटी बीटल ही दुसरी पाट. आणि यानंतर ही पहा तिसरी पाट, ही 10 महिन्याची पाट आहे, आदंत आहे, उंची 34 इंच, कानाची लांबी 14-15 इंच, 3 महिने कन्फर्म गाभण आहे ही पाट, 10 महिन्याची पाट आहे आदंत. आणि यानंतर बोकड हा पहा समोर, हा 3 महिन्याचा आहे, वजन 25 किलो, कानाची लांबी 14 इंच. याची पण क्वालिटी आपण पाहू शकता एकदम टॉपमध्ये. पाटील गोट फार्म, वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायची असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटी बीटल. धन्यवाद.